जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण VN कोडवरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे आणि हा जो व्हिडिओ आहे इंस्टाग्राम trandingला खूपच चालू आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो आता vn जे आहे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता vn ॲप्लिकेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे. वरी तुम्हाला you R प्रोजेक्टच्या साईडला एक स्कॅनरचा ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं. स्कॅनरवरती आल्याच्या नंतर वरच्या कोपऱ्यात गॅलरीचा ऑप्शन भेटून जाईल, गॅलरीवरती येऊन जायचं आहे आणि मी जो काय तुम्हाला VN code दिलेला आहे मटेरियलमधून तो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो VN code तुम्ही सिम्पली एक वेळेस इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो VN code ॲड केल्याबरोबर तुमच्यासमोर आपलं जे टेम्पलेट आहे ते येऊन जाईल, तुम्ही इथे प्ले करून बघू शकताय. खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करून घ्यायचं आहे. जे काय तुमचा फोटो असेल ते तुम्हाला ते एक वेळेस ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण हा जो इमेज ॲड करून घेऊया, नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचा ऑप्शन येऊन जाईल, रिप्लेसवरती टच करून घ्यायचं आहे, नेक्स्टवरती टच करायचं खाली. आता नेक्स्टवरती टच केल्याच्या नंतर जे काय आपला व्हिडिओ आहे तुमच्यासमोर येऊन जाईल, तुम्ही इथे प्ले करून बघू शकताय. आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करून घ्यायचं आहे आणि स्क्रीनवरती जशा प्रकारे तुम्हाला सेटिंग दिसते अशा प्रकारे सेटिंग ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक नक्की करा, नसेल आवडला व्हिडिओला डिसलाईक नक्की करा. तर करा, आपण भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.